मुट्ठी में कुछ सपने लेकर, भर कर जेबों में आशाएं, दिल में है अरमान यही, कुछ कर जाएं, कुछ कर जाएं। सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे। सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे। अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे।
मुंबई येथील अणुशक्ती नगर विधानसभा क्षेत्राचे भारतीय जनता पक्षाचे सचिव रविंद्र खोत यांनी 1 जून 2024 रोजी आपला वाढदिवस एक चांगला उद्देश ठेवून साजरा केला. Exit poll च्या अनुसार भाजपाने 400 पार केले आहे याचा आनंद घेऊन वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी गरीब शालेय मुलांसाठी पुस्तकाची तुला करून 2500 पुस्तके गरजू विद्यार्थ्यांना देऊन हा उपक्रम राबविला. वाढदिवसाच्या या कार्यक्रमात आमदार प्रसाद लाड उपस्थित राहून त्यांनी रविंद्र खोत यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. एवढेच नव्हे तर त्यांनी विभागातील नागरिकांच्या वतीने मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार, भाजपाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा नेते प्रवीण दरेकर यांच्या वतीने सुद्धा भरभरून शुभेच्छा दिल्या. भविष्यात राजकारणात रविंद्र खोत हे असेच पुढे जात राहू अशा शुभेच्छा आमदार लाड यांनी दिल्या. रविंद्र खोत यांनी सर्व उपस्थित मान्यवरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले व आतापर्यंत समाजासाठी बरेच कार्य केले आणि यापुढेही करणार असे आश्वासन त्यांनी उपस्थितांना दिले.
आज अणुशक्ती नगरमध्ये सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे सचिव रवींद्र भैया खोत यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी चांगला असा एक उपक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये पुस्तकाची तुला करून ती येणारी पुस्तकं विभागातील गरजू विद्यार्थ्यांना देण्याचा उपक्रम होता. त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून मला अतिशय मनाला समाधान वाटलं. आजच्या दिवशी, ज्या दिवशी एक्झिट पोल येत आहेत आणि भारतीय जनता पार्टी 400 पार केलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये आनंदीच्या क्षणामध्ये आमच्या रवींद्र माझा भाऊ ज्याचा वाढदिवस आहे त्यासाठी मी मनापासून त्याला शुभेच्छा देतो. त्या विभागातील नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. मुंबई भाजपा अध्यक्ष सन्माननीय आशिष शेलार व महाराष्ट्राचे आमचे दैवत, आमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे नेते प्रवीण दरेकरजी या सर्वांच्या वतीने आज रवींद्र भैयाला मी मनापासून शुभेच्छा देतो, त्याच्या कुटुंबाला शुभेच्छा देतो आणि भविष्यात राजकारणात असाच पुढे पुढे तो जाईल याची काळजी आम्ही घेऊ हे आश्वासित करतो.
सर्वप्रथम आज एवढं गोड आणि एवढं दमदार व्यक्तिमत्व खोत साहेब आपल्याबरोबर आहेत आणि त्यांचा वाढदिवस आहे आज, तर माझ्या फाउंडेशनतर्फे, माझ्यातर्फे आणि भारतीय जनता तर्फे आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि शतायुषी व्हा या आमच्याकडनं सगळ्यांकडे त्यांना शुभेच्छा आहेत. आणि आज मानखुर्दमध्ये, मानखुर्दवासियांना, महाराष्ट्र नगरमध्ये आज एवढं चांगलं व्यक्तिमत्व लागलेलं आहे, तर ते व्यक्तिमत्व पुढे एक भावी आमदार व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि ते लवकरात लवकर वाटतं पुरी होईल.
रवींद्र जे खोत आहेत, आम्हाला या अणुशक्ती नगरमध्ये युवा एक लीडर म्हणून पुढे येत आहेत ते, तर आम्ही अणुशक्तीवासी त्यांचं स्वागत करतो. कारण या विभागामध्ये BJP ही फार कमकुवत आहे आणि चांगला नेता नसल्यामुळे इथे काय BJPचं मूळ जसं धरायला पाहिजे तसं होत नाही. रवींद्र खोतच्या रूपाने इथे एक चांगला कार्यकर्ता, हाडामासाचा कार्यकर्ता, जो लोकांना मदत करणार आहे, लोकांच्या गरजाला नेहमी आपला समजून तो पुढे जाणार आहे, असा जर नेता इथे मिळाला तर भविष्यात काहीतरी चांगलं होईल. आणि आज ते BJPच्या मुंबई कमिटीवर ते सचिव आहेत, महाराष्ट्र प्रदेशमध्ये ते सदस्य आहेत, आणखी अणुशक्ती नगर, मानखुर्द आणि शिवाजीनगर ह्या विधानसभेचे समन्वयक म्हणून ते आहेत. म्हणजे त्यांच्याकडे आज बरीचशी पॉवर आहे. तर ह्या विभागात चांगलं काम करण्याची त्यांची कुवत आहे. आणि माणसाला बघितलं मी गेले 5 वर्ष त्यांना बघून आहे, चांगली कुवत आहे, धडाडी आहे आणि तरुण रक्त आहे. इथे काहीतरी विशेष चांगलं काम करण्याची त्यांची धडपड आहे आणि माझी आशा आहे की ह्या विभागात ते काहीतरी चांगलं काम करतील, लोकांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होईल, पुढे त्यांना चांगले आशीर्वाद देतील. आज त्यांचा बर्थडे आहे, मी त्यांना शुभ आशीर्वाद देतो की तुम्ही खरंच पुढच्या वेळेला आमच्या येणाऱ्या याच्यामध्ये मला वाटतं नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये इलेक्शनच होईल, त्याच्यामध्ये आमदार म्हणून आमचे प्रतिनिधी कराल ही आमची अपेक्षा आहे.
देखिए, सबसे पहले तो मैं भारतीय जनता पार्टी अणुशक्ति नगर विधानसभा और हमारा जो जिला है मध्य दक्षिण जिला भारतीय जनता पार्टी, उनकी ओर से रविंद्र भाऊ खोत जी को जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहता हूं और परमपिता परमेश्वर से प्रार्थना करना चाहता हूं कि रविंद्र भाऊ खोत जी के हाथों को और कंधों को इतनी शक्ति दे कि आने वाला जो विधानसभा का चुनाव है, उस चुनाव में आज़ादी के बाद से लेकर आज तक जो अणुशक्ति नगर का पिछड़ापन है, फिर जावेद खान हो, सोहेल अशरफ हो, यूसुफ अबरानी हो या फिर अभी नवाब मलिक हो, इन लगातार अणुशक्ति नगर विधानसभा में कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस के नेताओं का कब्जा रहने के बाद भी आज अणुशक्ति नगर पिछड़ा है। इसका एकमात्र कारण, उदाहरण, पूरा दायित्व इनके ऊपर जाता है. मगर आज भारतीय जनता पार्टी ने एक हमारे बीच में एक नौजवान को भेजा है, हम उनका स्वागत कर रहे हैं और आज जन्मदिन निमित्त ही हम उनको बहुत सारी शुभकामनाएं पूरे अणुशक्ति नगर परिसर के जो भारतीय जनता पार्टी के जूने नए सभी कार्यकर्ता यहाँ पर आए और उन्होंने बहुत सारा उनको आशीर्वाद दिया है.
मैं अल्लाह का शुक्र अदा करूंगा कि आज मेरे भाई रविंदर खोत, मेरे भाई का आज मुबारक दिन है सालगिरह का. अल्लाह सुबहाना ताला इनको हिदायत भी दे और सलामती भी दे. इनकी पूरी फैमिली को मेरी फैमिली के तरफ से बहुत बहुत मुबारकबाद.
आज माझा वाढदिवस 1 जून या दिवशी आज अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी झाली की आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना माझ्यावरती वरिष्ठ जे जे ज्या लोकांनी माझ्यावरती जबाबदाऱ्या दिल्या ते सर्वांनी मला येऊन आशीर्वाद दिले. काही लोकांनी फोनवरती मला आशीर्वाद दिले, काही लोकांनी मला प्रत्यक्ष भेटून आशीर्वाद दिले, काही लोकांनी ऑफिसमध्ये येऊन मला आशीर्वाद देऊन गेले. उद्या परवा 2 दिवसानंतर मोदींचा एक रिझल्ट येणार आहे, पण आज ज्याप्रमाणे ती लोक मला भेटून गेले, मला आशीर्वाद देऊन गेले, त्यामुळे 4 तारखेचा रिझल्ट आजच काहीतरी डिक्लेअर झाला असं मला वाटतंय. मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेले 10 ते 15 वर्ष झाले काम करतोय. गरीब मुलं असतील, गरीब लोक असतील, त्यांना मदत करणं, जे नवरात्री उत्सव असतात, दहीहंडी उत्सव असतात, गणपती उत्सव असतात, हर एक समाज का, दलित हो या अम्बेडकर जयंती हो या छत्रपति शिवाजी महाराज जयंती हो या पार्श्वनाथ जयंती हो, जैन धर्म का कुछ काम हो, मुस्लिम भाइयों का कुछ काम हो, मैं हम सब में इन्वॉल्व होके सब में हम लोग एक दूसरे के साथ में मिलते रहते हैं. तर मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज या समाजामध्ये, या अणुशक्तीनगर विधानसभेमध्ये ज्या ज्या लोकांनी काही काम केलं नाही त्या लोकांना कुठेतरी हिशोब द्यायची वेळ आलेली आहे आणि ते हिशोब कुणाला द्यायचा आणि कुणी मागायचा हा प्रश्न आजपर्यंत सगळ्या जनतेसमोर होता. मग त्यांना कुठेतरी वाचा फोडण्यासाठी म्हणून मी आज इथं उतरलेलो आहे, या मतदारसंघामध्ये उतरलोय. आज माझ्या माध्यमातून त्यांचं जर कार्य होत असतील किंवा माझ्या माध्यमातून त्यांच्या समस्या ज्या काय असतील तर ते सॉल्व्ह होत असतील तर मला त्यापेक्षा माझ्या वाढदिवसाची गिफ्ट दुसरी काही नसेल. आज माझ्या वरिष्ठांनी मला तेच सांगितलेलं आहे की आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू पुढं चालत राहा. आणि मी सर्वांना हेही सांगेन की मीही तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही कुठल्याही समस्या असतील, काही असेल, माझ्याकडे घेऊन या, आपण यापुढे आपण एकत्रपणे काम करूया आणि ज्या ज्या गोष्टी आज इथं झालेल्या नाही आहेत त्या आपण करण्याचा प्रयत्न करू. आज मैं अभी वो बोल नहीं सकता, लेकिन आज मेरा वेट जितना है उसका 10 गुना ज़्यादा हम लोग बुक्स बांट रहे हैं समाज में. समाज में क्यों बांटने की ज़रूरत है? आज हमारा छोटे छोटे बच्चों लोगों को पढ़ाई की सुविधा नहीं है, उनके पास पढ़ने के लिए खर्चे के लिए पैसा नहीं है, तो उसमें कहीं ना कहीं तो मेरा थोड़ा हाथ बार लगे, उनको कहीं ना कोई तो थोड़ी राहत मिली मेरी वजह से, वो काम मैं करना चाहता था. और मेरे वरिष्ठ ने बोला कि कुछ ऐसा कुछ प्रोग्राम रखते हैं, तो मेरे दिमाग में फट से आया कि अपन स्कूल चालू हो रहे, बच्चों लोगों के लिए कुछ करते हैं. मैंने अभी 2500 बुक्स लाए हैं. 2500 बुक्स छः के छः वार्ड्स में, महाराष्ट्र नगर, मानखुर्द के, शिवाजी नगर के भी स्कूल्स में, हर स्कूल्स में जो भी मुख्याध्यापक या प्रिंसिपल है उनके पास से मैं लिस्ट लूँगा, उनके पास से पूछूंगा कि जो भी गरीब लोग बच्चे लोग हैं उनका लिस्ट दो, RTI के तहत जो भी एडमिशन्स के लिए पात्र है उनका लिस्ट दो, हम उनको ये सब पूरा सामग्री प्रोवाइड करने वाले हैं.
सनी मेहरोलसह माधुरी कांबळे, NEWS 7 TODAY, Anushakti Nagar, Mumbai.